नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly foods मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे इन्स्टंट क्रश कैरी आणि मिरचीचे लोणचं.
उन्हाळाही लाग.
तर इथं मी अडीचशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे, ती अजिबात तिखट नाही आहे. आणि साडेचारशे ग्रॅम कैरी घेतलेली आहे, ती खूपच फ्रेश आहे आणि मस्त ताज्या ताज्या झाडाच्या तोडून आणलेल्या कैऱ्या आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही असं कधी केलेलं आहे का की समोर कैरीचं झाड छान असं कैऱ्यांनी लदलेलं आहे आणि आपल्याला मोह आवरत नाही की दगड मारून कैऱ्या तोडाव्यात. तर आम्ही चार बहीण भाऊ आहोत. तर लहानपणी जास्त टी व्ही मोबाईल वगैरे असं काही नसायचं, तर मग कैऱ्या वगैरे तोडणं, खेळायचं वगैरे असं म्हणजे, किंवा शाळेतनं येता येता झाडं दिसली का कैऱ्या तोडायच्या आणि ते मालक आमच्या चक्क मागेसुद्धा लागलेले एक दोन वेळा. तर ते खूप हॉरर होतं. तर असं काही तुमच्यासोबत झालेलं आहे का? कारण समोर कैऱ्या दिसत आहेत आणि त्या खाव्याशा वाटतात किंवा चिंच वगैरे जरी दिसलं तर आपल्या तोंडाला पाणी सुटतं. तर असे काही उद्योग <laughs> लहानपणी केलेले आहेत आम्ही. तर तुम्ही असं काही केलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर आपण आता इन्स्टंट कैरी आणि मिरचीचे क्रश लोणचे बघूयात. मित्र आणि मैत्रिणींनो, मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत, तर आता मी बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ अपलोड करते आहे. काही प्रॉब्लेम होते त्यामुळे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकले नाही. आता मी रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तर प्लीज मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर मध्ये मध्ये व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कळणार नाही, तर त्यामुळे प्लीज प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. प्लीज माझ्या चॅनलला अगोदरच सबस्क्राईब करा, कारण काय होतं व्हिडिओ बघितला की आपण विसरतो, तर त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर तर आपण आता इथं अडीचशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे, अजिबात तिखट नाही आहे. आणि साडेचारशे ग्रॅम कैऱ्या घेतलेल्या आहेत. वन टी एस पी spoon घेतलेला आहे, त्यानेच मी इथं सपाट चमचा करून मेथी घेतलेली आहे. टी बी एस स्पूनने म्हणजे एक टी बी एस पी स्पूनने आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, ती आपण दोन टेबलस्पून इथं घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे नसेल तर मग आपण आपली रेग्युलर जी मोहरी वापरतो तू तीसुद्धा आपण घेऊ शकतो. आणि बडीशोप घेतलेली आहे ती तीन चमचे म्हणजे तीन टी बी एस स्पून आपण इथं बडीशोप घेतलेली आहे. आणि अख्खे धणे घेतलेले आहे टी बी एस स्पूनने तीन टी बी एस स्पून म्हणजे सेम याने धणे पण घेतलेले आहेत. एक मोठा लसणाचा कांडा घेतलेला आहे आणि त्याची साल जी आहे ती फेकायची नाही, ती जपून ठेवायची आहे. आता हे सर्व मसाले आपण साईडला ठेवणार आहोत.
आणि इथे मी कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, रात्रीच धुवून ठेवलेली होती आणि मिरच्यासुद्धा मी धुवून ठेवलेल्या आहे स्वच्छ. रात्री धुतल्यामुळे सगळं पाणी त्याचं निथरून जातं आणि एखाद्या वेळेस चेक करायचं, पाणी निथरलं नसेल तर मग स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. कैरीची देठं काढून घेणार आहोत, कात्रीच्या सहाय्याने त्याला कापून घ्यायचं. आता हे कापल्यावर तुम्ही बघू शकत असाल की कैरीचा चीक निघालेला आहे, त्याला स्वच्छ असा निथरवून घ्यायचा आणि एका टिश्यू पेपर किंवा कापडाने त्याला मिरच्यांची सुद्धा आपण देठं काढून घेणार आहोत. कैरीचे छान छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे, तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरला काढू तेव्हा क्रश त्याचा व्यवस्थित होईल. आता मिरच्यांचे देठं काढून त्याचे मी तुकडे करून घेणार आहे, म्हणजे क्रश व्यवस्थित होईल मिरचीचा सुद्धा. अगदी मिरची आपल्याला बारीक करायची नाहीये, तर मिरच्याही मी इथं कापून घेणार आहे. सर्व सर्व मिरची आणि कैरी याचे तुकडे करून घेणार आहे. आणि तीनशे एम एल तेल घेतलेलं आहे. तेल हे प्युअर शेंगदाणा आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सोयाबीन, सनफ्लावर हे तेल तुम्ही यूज करू शकता. मिरचीला मी फूड प्रोसेसरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल छान बारीक झालेला आहे, अति जाड पण नाही आणि अति बारीकही नाही, छान ठेचा टाईप केलेला आहे. तसंच सेम मी कैरीला सुद्धा फूड प्रोसेसरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर मी फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घ्यायचं आहे पल्स मोडला. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि एकीकडे आता मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तीनशे ग्रॅम तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते छान धूर निघेपर्यंत बारीक गॅसवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. साईडला कढई ठेवलेली आहे, बारीक गॅस केलेला आहे, शोप टाकलेली आहे त्याच्यात आणि परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यात मोहरी घालायची आहे, मोहरीला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आपण हे का परततो आहोत की पाण्याचा अंश जो असतो त्याच्यामध्ये ओलसरपणा जो आहे त्या मसाल्यामधून निघाला पाहिजे, त्यासाठी आपण हे भाजून घेणार आहोत. त्याच्यातच आता धणे घातलेले आहेत, त्यालाही छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच थोडीशी मेथी घातलेली आहे. छान परतून घेणार आहोत आपण आता. हे जास्त परतायचं नाही, त्याला अगदी तीन ते चार मिनिट सगळे जिन्नस जे आपण घातलेले आहे मसाले ते आपण परतून घेणार आहोत. मसाले छान परतून झालेले आहे. आता आपण त्याला काढून घेऊयात आणि त्याला गार करून घ्यायचं आहे. आणि गार झाल्यावर त्याची छान जाडशी भरड आपल्याला मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे.
छान गार झाल्यावर त्याला मी जाडसर त्याची भरड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत आहात खूपच सुंदर जाडसर भरड झालेली आहे आणि सुगंध खूप छान दरवळला आहे. तेलाला छान गरम करून घेतलेला आहे आणि आता गॅसचा फ्लेम बंद करूयात आणि त्याला गार होऊ देऊयात. मिरची आणि कैरीला छान क्रश करून घेतलेला आहे आणि त्याला मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये आपण जे मसाले बारीक केले होते ते त्याच्यामध्ये टाकूयात. त्याच्यामध्ये आता चार टेबलस्पून आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर कमी अधिक घालायचं असेल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. हळद घालायची आहे तर ती इथं मी पाऊण चमचा हळद घालत आहे. तेल आता हलके गरम आहे, त्याच्यात मी एक पाव चमचा मी त्याच्यामध्ये मेथ्या घातलेल्या आहे. तुम्हाला मेथ्या कमी अधिक प्रमाण तुम्ही इथं करू शकतात आणि छान त्या अशा तळल्या जात आहेत मेथ्या आणि त्याचा सुगंधही खूप छान येत आहे. त्यातच मी आता एक टेबलस्पून शोप घालत आहे, म्हणजे लोणच्यामध्ये दाताखाली अशी शोप येते ती पण खूप छान टेस्टी लागते आणि ती छान फ्राय करून घ्यायची आहे. इथं तेल अगदी कडक तापलेलं नाही आहे, मीडियम तापलेलं आहे, तेव्हा आपल्याला हे ह्या सर्व वस्तू घालायच्या आहे. आणि तेल अगदी कोमट आहे. आता ह्या स्टेजला आपण काश्मीरी मिरची घालणार आहोत, याने रंग लोणच्याचा खूप छान येणार आहे. तर मी इथं दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची घातलेली आहे आणि आता थोडासा हिंग आपण इथं घालणार आहोत. अगदी दोन ते तीन पिंच हिंग आपल्याला घालायचा आहे. आता तेल कोमट असतानाच आपल्याला हे लोणच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. अति गारही तेल घालायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच, म्हणजे कसे मसाले व्यवस्थित ते भाजले जातात. तर सर्व आपण तेल मसाल्यांवर घालून घेणार आहोत. आता तेल घालून झाल्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले एकमेकांमध्ये छान मुरतील. तर हे सर्व लोणचं मी आता मिक्स करून घेणार आहे.
आजकाल असे कोळशे बाजारात मिळतात, आपण याच्यावर धूप वगैरे असं लावू शकतो. तर याला फक्त काय करूयात आपण आता, याला लावायचं असं.
हा आपोआपच जळतो, फक्त याला असं एका बाजूने हे करायचंय. तुम्ही बघू शकत असाल याचा धूर निघायला चालू झालेला आहे. आता आपण जो लसूण घेतला होता ना त्याचे साल याच्यावर टाकूयात. आता ही बरणी आपण घेतलेली आहे ना, ती काचेची बरणी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला निर्जंतुक करूयात. म्हणजे लोणचं आपलं जे आहे आतमध्ये काही हे असेल तर तिला एकदम शुद्ध अशी करून घेऊयात, निर्जंतुक करून घेऊयात. असे त्याच्यावर उघडी मारायची आहे. एक छान निर्जंतुक करून घेऊयात तिला. आणि मस्त तुम्ही बघू शकत आहात, वाव, हा कोळसा तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यामध्ये लोणचं भरूयात आपण आता. मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकत आहात, सुंदर लोणचं झालेलं आहे. याला कुणी कुणी चुंदाई म्हणतं, म्हणजे आपण याला क्रश केलेलं आहे, कुणी क्रश लोणचं म्हणतात मिरची आणि याचं. तर हे सर्व याच्यामध्ये भरून घेणार आहे मी आता. आणि याला स्टोअर करताना वरती झाकण पूर्ण पॅक लावायचं नाही, तर एखादी कापड तुम्ही याला बांधून घ्या किंवा जा आपली गाळणी वगैरे असते ना, जाळी वगैरे, तर ती तुम्ही याच्यावर ठेवू शकता. बॉटलमध्ये भरून घेतलेला आहे मस्त काचेच्या, तुम्ही बघू शकत आहात. खूप सुंदर असं कैरीचं लोणचं झालेलं आहे, कैरीचा चुंदा झालेला आहे आपला. एवढं तेल वर आलेलं आहे आणि तो अजून मुरला ना की छान तेल वर येईल. तुम्ही बघू शकत आहात की बॉटलमध्ये किती सुंदर असं लोणचं दिसत आहे आपलं. मध्ये मध्ये बघा, तुम्हाला दिसत असेल लसूण वगैरे सगळं दिसत आहे. म्हणजे तो लसूणही जो आहे ना त्याचा स्वाद इतका छान होतो ना मुरल्यावर, क्रश झालेला आहे सगळ्या गोष्टी आणि एकमेकात त्या मिळल्या गेल्यात ना की खूपच टेस्टी असं लोणचं हे आपलं झालेलं आहे आणि खूप छान लागतं हे चवीला. तर नक्कीच एकदा तुम्ही हे लोणचं बनवून बघा. खूप
माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, त्याने तुम्हाला माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कॉमेंटही करा. त्यामुळे काय होतं की आम्हाला नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा आमचा उत्साह वाढतो. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचे खूप खूप मनापासून आभार. Thank you.